नाजूक बोटात आहे नाजूक जोडवं, तुझ्या नाजूक बोटात आहे नाजूक जोडवं, माझ्या आयुष्यात जीन सखे तुझ्या ग नावावर, माझ्या आयुष्यात जीन सखे तुझ्या तुझ्या ग नावावर. झाली ओळखीने भेट सये तुझ्या ग सोबत, झाली ओळखीने भेट सये तुझ्या ग सोबत, माया जीवात तुझा ग जीवन गेला काळजात, माया जीवात तुझा ग जीव गेला काळजात. तुझ गाव कोसावर माझ गाव कोसावर, तुझ गाव कोसावर माझ गाव कोसावर, कसा जड लाग जीव सांग तुझ्या काळजावर, कसा जोड लाग जीव सांग तुझ्या काळजावर. आता पुढचं कडवं ऐका. उद्या जाशील निघून भेट नाही ग होणार, उद्या जाशील निघून भेट नाही ग होणार, दुःख सार घेईन ग माझ्या तळ हातावर.